मित्रांनो नमस्कार. बघा, आजचा आपला विषय खूप महत्त्वाचा आहे. या महाराष्ट्राला खरंच ग्रहण लागले काय? होय, मी एक असा गंभीर विषय आणलाय आणि तो विषय तुम्हीही ऐकलात, तुम्हाला सुद्धा तुमच्या तळपायाची आग मस्तकाला जाऊ शकते. प्रथमतः तुम्हाला मी सांगू इच्छितो, हा विषय मी कुठल्या नेत्याच्या फेवरमध्ये बनवत नाही किंवा कुणाविषयी जास्त प्रेम आहे म्हणून बनवत नाही, कुणाचा द्वेष आहे म्हणून बनवत नाही. एक महाराष्ट्राचा सुजाण नागरिक, एक शिवरायांच्या पावनभूमीतील एक तरुण, यामुळं हा व्हिडिओ बनवतोय. सध्या santosh anna deshmukh हत्याकांडानंतर जे महाराष्ट्राची दिशा आणि दशा बदलली आहे, यावरती मोठे मोठे विचारवंत, वैचारिक विश्लेषण करणारे बोलतातच, पण आपल्याला आज त्या विषयावर बोलायचं आहे. त्या विषयावर सर्वच गप्प आहेत, कुणी काहीच बोलत नाही. तो विषय बघा, एका काही दिवसापूर्वी धसाच्या मार्फत एक वाक्य बोललं गेलं होतं की कंबर हलवती किंवा प्राजक्ता माळी काय तर ते बोलले होते. मला त्या विषयावर जायचं नाही, पण त्या विषयावरती बोलल्यानंतर जे महाराष्ट्रामध्ये महिला, त्यानंतर महिला नेत्या असतील, मानवाधिकार आयोग असेल, काही अशा गोष्टी असतील, ह्या सर्व या ठिकाणी एकवटल्या गेल्या आणि धसांना माफी मागायला लावलं होतं. त्यामध्ये धसांनी आक्षेपार्ह असं कुठलंही बोललं नव्हतं आणि ज्यावेळेस त्यांनी माफी मागितली त्यानंतर प्राजक्ता माळीनं सुद्धा मोठ्या मनानं ते स्वीकारली आणि त्याने सुद्धा धसाचे आभार मानले होते. कारण एखाद्या महिलेविषयी आपण बोलतो, एखाद्या स्त्रीविषयी आपण बोलतो, ते बोलत असताना तारतम्य असावं लागतं. कारण भारतामध्ये स्त्रीला दर्जा हा खूप मोठा दिलेला आहे. कारण भारत देशालाच आपण भारत माता म्हणतोय. आपण भारत मातेला भारत माता म्हणतो, देशाला. नदीला सुद्धा आपण माता मानतो, गाईलाही माता मानतो. देवी देवता काली, दुर्गा, महाकाली, भद्रकाली, वैष्णोदेवी, महालक्ष्मी, सरस्वती, शारदा माता, म्हणजे आपल्या एकूणच मानवी जीवनामध्ये देवदेवतापासून ते घरातील देवीपर्यंत, बायकोपर्यंत, मुलीपर्यंत, आईपर्यंत आपण सर्वांना मान देतो. पण मान देताना फक्त मान आपल्या घरच्या महिलासाठी द्यायचा का, इथं हा एक मोठा प्रश्न पडतो. आणि या ठिकाणी विषय घ्यायचा असला तर बघा, एक तुम्हाला लहानशी गोष्ट सांगतो. ज्या वेळेस 2 दिवसापासून एक गोष्ट फिरते ते म्हणजे walmik कराडच्या पत्नी मंजरी कराड विषयी ज्या वेळेस धसांना विचारलं जातं त्यावेळेस धस म्हणतात, मला त्या मायमाऊलीविषयी काय बोलायचं नाही. म्हणजे मंजरी ताई कराडविषयी त्यांच्या मनामध्ये ते काय आहे काय माहिती नाही, पण ते बोलताना म्हणतात की मला त्या माय माऊलीविषयी काही बोलायचं नाही, मला त्या माऊलीविषयी काही बोलायचं नाही.
मला कोणी जेंट्सनं विचारलं त्यावेळेस त्याला मी तोंडावर उत्तर देऊ शकतो, त्याला मी बोलू शकतो, पण मला त्या माऊलीविषयी काही बोलायचं नाही. म्हणजे हे जे प्रकरण चाललंय हत्याकांडाचं, हे प्रकरणाला न्याय दिला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे. जे आरोपी आहेत त्यांना मोक्का 107 नवीन BNS नुसार पाहिजे, लागलंच पाहिजे, ते गरज आहे. पण याच्या माध्यमातून आपण एका नेत्याला आपला नेता मानतो, एका व्यक्तीला, म्हणजे त्यामध्ये सर्वच जात किंवा समाज किंवा शहर हे बदनाम असू शकत नाही, कारण त्यामध्ये काही मोजके टगे जे असतात ते त्या ठिकाणी त्या गोष्टीला कारणीभूत असतात. आता परळीचं म्हणायचं झालं तर आपल्याला फक्त एक गोष्ट म्हणावी वाटते या ठिकाणी. जो कालचा व्हिडिओ बघितलाय, जो कालचा व्हिडिओ व्हायरल झालाय इंस्टाग्रामवरती, सोशल मीडियावरती, तो व्हिडिओ म्हणजे की धसांच्या बायकोवरती बलात्कार झालाय, तो म्हणजे परळी येथे झालाय आणि धस हे धनंजय मुंडेंचं नाव घेत आहेत. हा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि जे हे काही बोलणारे हरामखोर लोक आहेत, डायरेक्ट हरामखोर बोलतोय, कारण बघा आपण एका स्त्रीचा आपल्याला नेहमी आदरच करावा लागतो. प्राजक्ता माळीसाठी पूर्ण महाराष्ट्र उभा होता, पण धसांच्या पत्नीसाठी अजूनपर्यंत मी बघितलं नाही, कुणाला ह्या गोष्टी माहिती सुद्धा नसतील. एका गावामध्ये धसांचा पुतळा उभा करून त्याला जोडे मारून ते जाळतात आणि जाळत असताना ते गोष्ट बोलतात, धसांच्या बायकोचा बलात्कार हा परळीमध्ये झालाय आणि ते धनंजय मुंड्याचं, धनुभैयाचं नाव घेत आहेत.
नीम का तख्ता पड़वा है,
सूर्य भरवा है,
नीम का पत्ता कड़वा है,
आज आपल्या या ठिकाणी अशी बातमी आलेली आहे की सुरेश धसच्या बायकोवर परळीतल्या कोणीतरी बलात्कार केलाय. सुरेश धसच्या बायकोवर परळीतल्या कोणीतरी, आणि तो म्हणजे धनुभाऊचं नाव घेतोय आणि त्यामुळं आपण सुरेश धस नाही धनुभाऊच्या.
आता धनुभैया, walmik karad त्यांचे जे काही सहकारी आहेत यांचा विषय चालू आहे. आणि ज्या वेळेस कुठलीही गोष्ट असेल तर मला वाटत नाही की तुम्हाला कधी तुम्ही पाहिलं सुद्धा नसेल की या सगळ्या प्रकरणामध्ये कधीही कुण्या स्त्रीचं नाव किंवा त्या स्त्रीवरती कधी कुणी अशी टिप्पणी केली असेल हे मी तरी कधी ऐकलं नाही. तुम्ही ऐकला असाल तुम्ही खाली कमेंट करून सांगा. पण मी तरी असं वैयक्तिक याच्या माध्यमातून ही गोष्ट ऐकली नाही की धस कधी असं कुण्या महिलेविषयी असं बोलले असतील, ते पण ह्या पातळीला जाऊन.
म्हणजे ज्या प्रकारे वाल्मिक कराडांचं नाव या प्रकरणामध्ये आलं, ते का आलं ते आपण आणि तुम्ही बोलून नाव येणार नव्हतं. जो CDR होते ते CDR तपासले गेले आणि त्यामध्ये walmik karad हा दोषी आढळून आला, त्यामुळं त्या व्यक्तीला त्या ठिकाणी मोक्का लागला आणि 302 म्हणजे आताची BNS 107 लागले. हे कुणी सांगण्यानं लागत नसते, कुणी बोलण्यानं लागत नसते. ह्या गोष्टी आहेत, ह्या न्यायप्रविष्ट गोष्टी आहेत. त्यासाठी वेळोवेळी त्यासाठी समित्या नेमलेल्या आहेत. SIT आहे, पोलीस आहे, त्यानंतर CID आहे. ह्या तिघाच्या माध्यमातून तो गुन्हा नोंदवला गेला, ती चार्जशीट फाईल झाले. पण याचा रोष दाखवायची पद्धत असते. तुम्ही पहिलं मोर्चे काढलात, आता मोर्चावरून एक विषय आठवला. जो दत्तात्रेय जाधव नावाचा पुरुष अंगावर रॉकेल टाकून पेटवत होता, पेट्रोल टाकून सॉरी, तो व्यक्ती कोण आहे? 3 वर्षापूर्वी जयश्री दत्तात्रेय जाधव नावाची महिला परळीमध्ये कुंटणखाना चालवत होती आणि त्यांना त्यावेळेस अटक करण्यात आली. तिचा नवरा दत्तात्रय जाधव हा, हे पण गोष्टी बाहेर आल्या. म्हणजे हे काही लोक आहेत, ही लाभार्थी टोळी आहे. असं आपल्याला विषयाकडे जास्त वळायचं नाही. फक्त विषय एवढा आहे की या सगळ्या गोष्टीमध्ये महिलांना इन्व्हॉल्व का केलं जातंय, तेही त्यांच्या महिला जे लोक रस्त्यावरती उतरून न्याय मागत आहेत. महाराष्ट्राला असाच पायंडा पाडून द्यायचा आहे का? किंवा महिलावरती चिखल उचलताना किंवा चिखल उचलल्यानंतर त्यावेळेस एका विशिष्ट माणसाची बायकोविषयी बोललं गेलंय म्हणून शांत राहायचंय का? किंवा ती मायमाऊली ज्याविषयी बोललं गेलंय ती जास्त फेमस नाही म्हणून शांत राहायचंय का? किंवा धनुभैया विषयी काही नाही बोललं म्हणून शांत राहायचंय का? कारण प्राजक्ता माळीविषयी बोललं होतं त्यावेळेस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून प्रतिक्रियाने रोष आला होता. पण सध्या एका लढवय्याच्या बायकोविषयी ह्या गोष्टी बोलल्यात, हे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ज्या कोणी हरामखोरांनी ह्या गोष्टी केल्यात हे टग्यात सगळे, यांना कुणाचं काही देणं घेणं नाही. हे बाहेर असं बोलतात म्हणजे यांचं महिलेविषयी, बायकोविषयी, आईविषयी, बहिणीविषयी, आपल्या मुलीविषयी काय मत असू शकतं आणि या लोकांची प्रवृत्ती नेमकी असू शकते कशी, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. मी कुणा जातीविषयी, धर्माविषयी, कुणाविषयी बोलत नाही. मी त्या दोन माणसाविषयी बोलतोय, त्या माणसांनी ह्या गोष्टी केल्यात. आणि जर ह्या गोष्टी दुसरं कुणीही केलं असतं तरी आपण हेच बोललो असतो. कारण राजकारण, समाजकारण, समाज, न्याय ह्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि महिलाच्या तुम्ही एका इज्जतीवरती बोलताय ही गोष्ट पूर्णपणे वेगळी आहे. याचा निषेध झालाच पाहिजे आणि तो निषेध आम्ही जाहीर करतो. पण ह्या गोष्टी होत आहेत, ह्या गोष्टी पूर्णपणे चुकीच्या आहेत. महाराष्ट्राच्या प्रकृतीला, महाराष्ट्राच्या इतिहासाला ह्या गोष्टी साधेशा नाहीत.
किंवा ह्या कुठलाही नेता असेल किंवा कुठलाही सर्वसामान्य कॉमन मॅन असेल, ह्या वक्तव्याचं समर्थन कोणीच करू शकत नाही. जे याला समर्थन करतील ते तर माणसाच्या अवलादी नसतीलच. बघा, तुमचं मत काय या विषयावरती नक्कीच खाली कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण त्या नालायकांना चांगली शिक्षा झाली पाहिजे. कारण नंतर कधी पुन्हा कुणावरती हे नालायक असं कमेंट करणार नाहीत. हा कुणाच्या घरातील लक्ष्मींची, माय बहिणीची आबरू तसं रस्त्यावरती टाकणार नाहीत. तुमचं मत खाली कमेंट करून नक्की सांगा आणि त्या हरामखोरांसाठी एक कमेंट तुम्ही नक्की करा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.